मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता आपण मनाचे श्लोक क्रमांक सव्वीस मधील त्यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये जाणून घेणार आहोत. देहेरक्षणाकारणें यत्न केला, परी शेवटीं काळ घेउन गेला. करीं रे मना भक्ति या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की मनुष्याने देहाच्या रक्षणाकरिता कितीही प्रयत्न केला तरी शेवटी काळ त्याला घेऊन जातोच. तेव्हा हे मना, तू रामाची भक्ती कर आणि मनातील भविष्याची काळजी सोडून दे. मित्रांनो, मानवी शरीर हे फार महत्त्वाचं आहे व त्याला ईश्वरी अंश मानलं जातं. म्हणूनच योग्य आहार, योगा व व्यायाम, चांगले विचार याद्वारे त्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. परंतु केवळ शरीरातच अडकून न जाता शरीरात असणाऱ्या आत्मिक ऊर्जेकडे म्हणजेच आपल्यातील रामाकडे लक्ष देणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मृत्यूनंतर शरीर नष्ट होतं व हीच आत्मिक ऊर्जा पुढच्या प्रवासात आपल्याला साथ देते. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि कोई भी व्यक्ति अपने शरीर की रक्षा के लिए चाहे जितने भी प्रयास कर ले, फिर भी अंत में समय उसे ले ही जाता है. इसलिए हे मन, तू राम की भक्ति कर और भविष्य के बारे में चिंता करना छोड़ दे. दोस्तों, मानव शरीर बहुत महत्वपूर्ण है और इसे ईश्वर का अंश माना जाता है. इसलिए उचित आहार, योग और व्यायाम तथा अच्छे विचारों के माध्यम से इसका ध्यान रखना बहुत जरूरी है. लेकिन केवल शरीर तक ही सीमित मत रहिए. शरीर के भीतर आत्मिक ऊर्जा यानी हमारे भीतर के राम पर ध्यान देना भी उतना ही जरूरी है, क्योंकि मृत्यु के बाद शरीर नष्ट हो जाता है और यही आत्मिक ऊर्जा है जो हमारी अगली यात्रा में हमारा साथ देती है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, no matter how much effort a person makes to protect his body, yet in the end, time takes it away. Therefore, O mind, you worship Ram and stop worrying about the future. Friends, Human body is very important and is considered a part of God. Therefore, it is very important to take care of it through proper diet, yoga, exercise and good thoughts. But do not limit yourself only to the body. It is equally important to focus on the spiritual journey within the body, that is the Ram within us. Because after death, the body gets destroyed and it is this spiritual energy that accompanies us in our next journey. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.